माजी जिल्हा परिषद सदस्य मनोहर पाटील शिंदे धनेगावकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी मुख्यमंत्री व विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण यांच्या हस्ते 4 नोव्हेंबर 2025 रोजी धनेगाव येथील पंकज नगर परिसरात उत्साहात संपन्न झाले. या प्रसंगी परिसरात मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. उद्घाटन सोहळ्यादरम्यान मनोहर पाटील शिंदे यांना कार्यकर्त्यांकडून व नागरिकांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर हे जनसंपर्क कार्यालय धनेगाव परिसरातील राजकीय आणि सामाजिक संवादासाठी एक प्रभावी केंद्र ठरणार असल्याचे यावेळी मान्यवरांनी नमूद केले. या कार्यक्रमास विविध राजकीय नेते, कार्यकर्ते, सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला सहभाग नोंदवला. धनेगाव परिसरात जनतेच्या प्रश्नांसाठी खुले राहणारे कार्यालय हे नागरिकांना संवादाचे व्यासपीठ ठरेल, अशी भावना यावेळी व्यक्त करण्यात आली.
भारतीय जनता पक्षाच्या धनेगाव जिल्हा परिषद गटाच्या कार्यालयाचा उद्घाटनपर कार्यक्रमाला या ठिकाणी ज्यांचं मार्गदर्शन झालं, महानगर अध्यक्ष अमरनाथ राजूरकर, भाजपाचे मंडळ अध्यक्ष विश्वंभर शिंदे, भाजपाचे नेते आमचे सहकारी डॉक्टर सचिन उमरेकर, शीतल खांडील, गंगाप्रसाद काकडे, सैद युसुफभाई, राजू काळे, संजय घोगरे, पिंटू पाटील शिंदे, सतीश बसवदे, संजय इंगेवाड, वैजनाथ देशमुख, राजू राणगे, मारुती तरणे, शैलेंद्र सिंग ठाकूर, भागवत शिंदे, मंचावर बसलेले माझे
उद्घाटनाला या धनेगाव नवीन सर्कल मधून सगळ्या गावातून प्रमुख मंडळी आल्याबद्दल मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. सर्व आमची मीडिया, सर्व मीडिया सिडको भागातून आलेली, त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करतो. आपल्या कार्यालयाचं उद्घाटन झालं साहेब. गेल्या वारीला याच कार्यालयातून मी नवीन होतो, याच कार्यालयातून आम्ही जिल्हा परिषद लढवली आणि तुमच्या आशीर्वादाने आणि जनतेच्या आशीर्वादाने आम्ही यशस्वी करून दाखवली. आता धनेगाव सर्कल तुमच्या आशीर्वादानं फक्त आम्ही करून दाखवलेलं आहे. धनेगाव सर्कलचं योगदान जर कोणी, हे धनेगाव नवीन सर्कल जर कोणी केलं असेल तर तुमच्या आशीर्वादाने आम्ही केलेलं आहे आणि आम्ही केले आणि हे.